श्रोते हो नमस्कार. AISI AKSHARE RASIKE या कार्यक्रमामध्ये पोर्ट्रेट हा उल्का कडले यांचा ललितबंध आज आपण ऐकणार आहोत.
मला आठवतंय, मी लहान असताना आईकडे एक पुस्तक होतं. अत्यंत सुंदर पोर्ट्रेट्स त्यात होती. एकटक बघत राहावं अशी सारी चित्र होती. असं वाटायचं की प्रत्येक चित्र आपल्याशी बोलतंय. चित्र म्हणजे जणू एक क्षण असतो जो चिमटीत पकडल्यागत तिथे कैद झालेला असतो. चित्रांच्या विविध प्रकारातला माझा अत्यंत आवडता प्रकार म्हणजे पोर्ट्रेट. माणसाच्या चेहऱ्यावरचे भाव अगदी अलगदपणे पकडून कागदावर जिवंत हुबेहूब उतरवणं म्हणजे कमाल वाटते. मला खरंच माहीत नाही का आणि कशाला ते, पण एके दिवशी चित्रकलेची एक मोठी वही मी विकत घेतली. वही घेऊन घरी आले खरी, पण त्यात काय काढायचंय तेव्हा ठरवलं नव्हतं. हां, पण साध्या शिसपेन्सिलीने काढलेली रेखाटनं असतील इतकं मला माहीत होतं. फार आवडतात मला ती कृष्णधवल चित्र. काळ्या पांढऱ्या रंगांच्या विविध छटा वापरून साधलेला परिणाम. खरं तर रंगांचं जग सुंदर आणि आकर्षक असतं यात शंकाच नाही, पण तरीही मला मात्र चित्रातली ती ब्लॅक अँड व्हाईटची जादू काही वेगळीच वाटते. तर आणलेली वही मला रोज खुणावत होती. शेवटी एकदाची मी पोर्ट्रेट काढायला बसले. हे म्हणजे अतीच झालं ना, नाही म्हणजे एकदम माउंट एव्हरेस्टच चढायला घेतला मी. आधी छोटीशी टेकडी तरी चढावी तर ते नाही. मग जसजसं मी चित्र रेखाटायला सुरू केलं तसं गंगाधर गाडगिळांनी लिहिलेलं आणि मी वाचलेलं आठवलं. त्यांनी लिहिलं होतं, मी देखील एक जन्मजात व्यंगचित्रकार आहे असं आमच्या ड्रॉइंग मास्तरांचं मत होतं. कारण मी कोणत्याही गोष्टीचं चित्र काढू लागलो की आपोआप व्यंगचित्र निर्माण होत असे. माझंही अगदी तसंच तर होत होतं. मी जे काही काढत होते ते कोणाचं चित्र आहे ते माझ्याशिवाय इतर कोणालाही ओळखता आलं नसतं. शिवाय असं म्हणतात की एक उत्तम पोर्ट्रेट आपल्याशी बोलत असतं. माझी चित्र सगळीच मुकी. पर मैं हार नाही मानूंगी. एखादी तरी कला अंगी असावी असं म्हणतात. माझ्यात बहुधा ही एकच कला म्हणजे कलेची आवड म्हणून म्हणते, अगदी उलुशी आहे. ती सुद्धा बहुधा आईची लेक म्हणून असावी. माझ्या आईला चित्रकलेची खूप आवड होती. मला आठवतंय, अचानक कधी मनात आलं की आई माझीच एखादी वही किंवा एखादा सुटा कागद आणि पेन्सिल घेऊन तिच्या आवडीप्रमाणे रेखाटत राहायची. तर चिकाटीने आणि मेहनतीने एकूण जी काही रेखाटनं मी काढली ती काढताना मला जे गवसलं, जाणवलं आणि पटलं ते तुम्हाला सांगावंसं वाटतंय. एरवी आपण एखादा चेहरा बघतो तेव्हा त्यावर दिसणारे भाव क्वचित खोलवर पोचतात, तर बऱ्याच वेळा दुर्लक्षितच राहतात. पण जेव्हा मी एक साधासा फोटो बघून चित्र काढत होते तेव्हा लक्षात आलं की त्या चित्रातले डोळे माझ्याशी चक्क बोलत होते. काहीतरी इतके हसत होते की त्यात दाटून आलेलं हास्य मला कसं बरं पकडता येईल याची काळजी वाटली. बरं तिथे नाही तर ते हसू ओठात पकडावं म्हटलं तर तिथे ते चक्क ओठांबाहेर सांडत होतं, पार गालांपर्यंत. त्यामुळे गालांचे उंचवटे, मुडपलेला ओठ, कानाची पाळी अशा किती किती गोष्टी निरखाव्या लागत होत्या. एक छोटासा कर्व म्हणजे वक्र एक दोन अंशाने जरी बदलला तरी चेहऱ्यावरचा सगळा भावच पूर्णतः बदलत होता. इतक्या चित्रांमध्ये नाकांचे वेगवेगळे आकार काढताना जाणवलं की अप्र नाक, धारदार नाक असे नाकाचे किती प्रकार असतात ते. जिवणीचेही किती ते वेगवेगळे आकार.
एरवी तसा दुर्लक्षित राहणारा आपला चेहरा चित्रकाराच्या दृष्टीने किती महत्वाचा असतो ते मला तेव्हा कळलं. शिवाय प्रत्येक चेहरा काढताना त्या चेहऱ्याचा गोडवाही मला प्रकर्षाने जाणवला. मात्र तो गोडवा जसा आहे तसा सजीव मला रेखाटता आला नाही याचं वाईट वाटलं. आणि त्याचवेळी हे पटलं की किती थोर असतात ते कलाकार जे चेहऱ्यावरचे भाव अचूक रेखाटून अशा चित्रांना अमरत्व बहाल करतात. अशा थोर चित्रकारांना माझा सादर प्रणाम.
पोर्ट्रेट उल्का कडले यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला AISI akshare rasike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रत्ना मगरे यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.